एकत्र होतात मिश्रा समाजाची लोक भांडुप मध्ये कुठे मी भांडूपला याला राहिला आहे मंगतराम पेट्रोल पंप च्या इथे कुठलं मंगतराम पेट्रोल पंप अच्छा आणि किती वर्षापासून मी जन्मता राहतो माझं वय आता जवळजवळ फॉर्टी एट आहे अच्छा हा आणि आहे समाजाचा घटना वगैरे बऱ्याच आहेत पण हा हा मग ते काय हा भैया यूपी वाले अच्छा मेजॉरिटी जास्त असतात आता मी कामाला चाललो ना हे रस्त्यातून ना कपडे असे हे करणं आणखी शिवीगाळ करणं वाईट बोलणं माझ्या घराबद्दल हे सातत्याने चालूच असतं हा जाता येता चमार आहे चमार आहे करून असं बोलतात नहीं। नहीं। पोलीस कंप्ले मी पोलीस कंप्लेंट केली पोलिसही आले होते आता आ, पोलीस कंप्लेंट केली मी पोलिस आले ते नंतर मलाच म्हणायला लागले ठीक आहे आता तुम्ही वाढवू नका मी त्यांना सांगितलं जातीवरचे शिबिर जाते ते लोक त्यांनी त्यांना पण समजवलं मला पण समजवलं आता त्यांची त्यांच्यावर हा अॅट्रॉसिटी टाकायचं हा अॅट्रॉसिटी टाकायचं म्हटलं मी तर ते म्हटले की आता तुम्ही शांततेत घ्या तुमच्यावर पण गुन्हा दाखल होणार ते दमदाटी असेच करून गेले मला म्हटलं माझ्यावर कशात भांडुप पोलीस स्टेशन भांडु भांडु हा चारंडे म्हणून शिपाई आले होते हा आता अॅट्रॉसिटी म्हटलं तर आपल्याला प्रूफ पण करावं लागणार ना हा बोललेत म्हणून मग तेच ना ते कसं काय करणार आपण तिथे कोणी असं एस सी समाज किंवा बौद्ध समाजातलं कोण नाही ना आमच्या तिथे दुसरे पण होते ते बोलले कशाला सांभार बोलता म्हणून पण त्यांना फरक नाही पडला आणि जे आपल्या माझ्या समाजाची एक म्हणजे माझ्या समाजाची लांबची मामी राहते ती तिथेच आहे ते पण काही येणार नाहीत ना अच्छा पुढाकार घेऊन ते म्हणतील जाऊ दे आता काय करणार अशी लोक आहेत तुम्ही कोणत्या पक्ष संघटनांमध्ये कार्यरत नाही का नाही मी एक मुंबई महाराष्ट्र वाचवा कृती समिती म्हणून आहे त्यात मी कार्यरत आहे ना आपल्या एससी किंवा बुद्धिस्ट किंवा आंबेडकरी संघटनांमध्ये तुम्ही कार्यरत नाहीत नाही पूर्वी होतो मी आता नाही ना आता का नाहीये हे सगळे आम्ही सगळे चांगली साजरी करतो मी भीमगीत जातो संघटनेमध्ये का नाहीत ते मला त्यात तो प्रश्न आहे कारण मुलात काय तुम्ही संघटनेत संघटनेमध्ये कार्यरत असाल किंवा सभासद असाल तर तुमचं ऐकाय का मी काय म्हणतो ऐका तेव्हा तुमच्यावर कोणतेही संकट येतं तेव्हा तुम्हाला मदत मिळू शकते ना अशा टाइमाला बरोबर आहे तुम्ही जर संघटनेमध्ये नाही कोणत्या एस सी किंवा आंबेडकरी समाजामध्ये तुम्ही कार्यरत नाही तर अशा टायमाला तुम्हाला मदत कोण करणार आहे आपण प्रश्न बरोबर बरोबर एकदम बरोबर आहे आपला समाज आपला जो दलित समाज आहे किंवा बहुजन किंवा आंबेडकरी समाज आहे मुळात तुमची जी चांबार कम्युनिटी आहे कम्युनिटी आजही तुम्ही हिंदू हिंदू म्हणून स्वतःला स्वीकार करता माझ्या बाबतीत जर वेगळं आहे बरोबर आहे तुमच्या बाबतीत नाही सांगतो बरोबर आहे ते त्यांनी त्याच्यात पण मी सक्रिय नाहीये साहेब कारण जेव्हा प्रॉब्लेम येतो ना तेव्हा मग तुम्हाला आंबेडकरी किंवा बौद्ध संघात हे असं हे कसं झालं मध्ये सर हे बोलण्यासारखं झालंय असं पण वेळेला त्यांनी आलं पाहिजे ना वेलेला तुम्हाला सांगू वेळेला काय बघा सर्वात तुम्हालाही माहिती आहे की आक्रमक आणि कार्यरत असलेला समाज फक्त एकच आहे बौद्ध समाज आहे मी त्या समाजाशी निगडीत असतो साहेब जेव्हा कुठे अन्याय अत्याचार होतो ना तेव्हा अग्रेसर हा बौद्ध समाजच रस्त्यावर उतरतो तिथे कोणी बघत नाही तो चांबा आहे किंवा कोणी समाजामधला आणि बहुजन बौद्ध समाजच आहे जास्तीत जास्त आणि तुम्ही तर मुंबई शहरामध्ये राहता मुंबई शहरामध्ये हजारो गल्ली गल्ली मध्ये तुम्हाला संघटना भेटतील समजलं त्याच्यामुळे तुमची चुकी पण झाली ऍक्च्युली कारण तुम्ही काही असायला पाहिजे होत अशा टायमाला तुम्हाला कोणी मदत धावून आला असतं एक फोन केला असेल तर तुम्हाला शंभर कार्यकर्ते तिथे आले असते समजलं मला काय काही आपले दलित समाजसमधो लक्ष देत नाही जेव्हा संकट येत तेव्हा मग समाजाकडे साथ घालतो ठीक आहे मी तुम्हाला एक नंबर पाठवतो हा सर राहुल सोलंकी म्हणून आहे राहुल सोलंकी हा हा त्यांचा नंबर पाठवतो ते तुम्हाला करतील मदत ठीक आहे आणि त्यांनी मदत नाही ना केली तरी फोन करा आपल्याकडे बरेच संघटना पक्ष आहेत असे ज्या ज्या तुम्हाला मदत करू शकतो धन्यवाद साहेब चालेल ना सर तुम्ही भांडुप मध्ये असून तुम्हाला वंचित बहुजन आघाडीचे नाही वंचित बघा तिथे आहेत पण ते काय काम करत नाहीत सोबत तिथे माझ्या ओळखीचा आहे वंचितचा पण ते डावलतात ते, ते मध्ये राहतात ना त्यामुळे तिथल्या गुंडांना वगैरे धरून आता हे बही लोक गुंडांना धरून असतात त्यांच्याकडून ते गुंडा हाफचे घेतात यांची बाजू घेतात हे फार वेगळं राजकारण आहे सर हे तुम्ही समजू शकता मी काय सांगायला बघतोय तुम्हाला असं आपल्याला कसं नाही मनसे शाखेमध्ये नाही गेलेत का तुम्ही कुठल्या मनसे नाही मी मनसे वगैरे कशाला जाऊ मला नाही विचार बघा मग हे फ्रँकली सांगतो मी जरी बौद्ध समाज किंवा आंबेडकरी समाज असलो तरी मनसे एक अशी संघटना आहे कि ते मराठी माणसाला सपोर्ट करतात तिथे काही जात वगैरे बघत नाहीत ते आणि समोर समज भैया आहेत तर भैयांच्या अगेन्स्ट तुम्ही मराठीत तर तुम्हाला मदत करतील ते नक्कीच पण तुम्ही जर जाती प्रमाणे गेला तर तुम्हाला बौद्ध समाज किंवा आंबेडकर समाज कोणता तुम्हाला मदत करू शकतो ठीक आहे मी तुम्हाला नंबर पाठवतो हो राहुल सोलांकी त्यांना फोन करा मला राहुल मोहितीने नंबर पाठवलाय हो तर तुम्हाला मदत करतील नक्कीच ठीक आहे ते कुठे आहेत राहायला ते मुंबई मध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करतात ते ते दाढीवाले आहेत का असे हा लांब केसवाले नाही एक व्हिडिओ पाहिला होता त्यांचा स्क्रीनशॉट काढून ठेवला होता मी ते काहीतरी त्याच्यावर नंबर होता चॅनलचा तुमचा ते सुशीलधव असतील मग हा सर काल बघितला होता काल अपलोड झाला होता का व्हिडिओ नाही नाही बऱ्याच दिवसापासून मी ठेवलं होतं हे माझ्या चॅनलवर असे आंबेडकर हे तुम्हाला भरपूर ते ते, ते एकदम एकदम ह्याच्या धाडत होते ना एकदम ठेवलं मला त्यांनी कोणाला तरी बाबासाहेबांबद्दल काहीतरी कोणीतरी बोललं होतं त्यावेळेला त्यांनी ती दिलेली आहे आमचं चॅनल बघा आम्ही फक्त बौद्ध समाजाचं नाही तर आम्ही चांबा माली तेली सर्व बौद्ध समाज असतो आमचं कामच आंबेडकरी समाजावर समाजाच्या बातम्या लावून ठीक आहे तर तुम्ही तुम्हाला पाठवतो नंबर तर फोन करा करतील तुम्हाला मदत मदतही जर मदत नाही झाली तर मला फोन करा मी अजून दुसऱ्या पद्धतीने मदत करू शकतो चालेल चालेल जर वेळ पोलीस स्टेशनला पण आपण बोलू काही प्रॉब्लेम नाही ठीक आहे हा चालेल सा. तुम्ही कुठेतरी खोट नाही झालं पाहिजे मी एकदम खऱ्या बाजूने बोलतोय तसं आता माझं पण कार्य भरपूर आहे मी चळवळीतलाच माणूस आहे हा सामाजिक चळवळ असते कामगार क्षेत्रातला आहे ही केली आहे मी बराच वर्ष पण ज्या वेळेला या अशा सगळ्या गोष्टी होतात ना तेव्हा माणूस एकटा पडतो नाही एकट पडत शकत नाही तुम्ही जर व्यवस्थित तुम्ही जर कार्य केलं के समाजा समाज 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 ना समाजामध्ये जर का समाजाला जर आंबेड असाल समाजाला तर आंबेडकरी आणि बौद्ध समाजात तुम्हाला कधीही एकटा पाडू देत नाही हा माझा स्वतःचा अनुभव आहे जर मी पत्रकार असलो कोणत्या पक्ष संघटनेशी निगडीत नसलो तरी माझे बरेच असे माझं कार्य आहे त्याच्यामुळे मी जर आज फोन केला माझ्याकडनं संकट आलं तर माझ्याकडे शंभर संघटना धावत येते आणि सर्वात अग्रेसर आणि ऍक्शन घेणारा हा बौद्ध समाजच आहे तुम्हालाही माहिती आहे की प्रत्येक कुठे दलित बहुजन वर पहिले बौद्ध समाजच उतरतो आणि आता तुम्हाला राग नको येऊ दे या। पण तुम्हाला सांगतो की सांभार समाज असा आहे की तो अजूनही हिंदू स्वतःला म्हणून घेतो आणि असे बरेच माझे मित्र आहेत ते सांभार असूनही स्वतःला अजूनही हिंदू म्हणूनच समजून घेतो त्यांना अजूनही आंबेडकरी विचार आणि बाबासाहेब त्यांना अजूनही समजले नाही हे एक मोठी शोकार आहे मुळे जास्त बहुजन समाजावर अन्याय अत्याचार होतात जर तुम्ही स्वतःला हिंदुत्वाच जर बाजूला ठेवलं आणि पूर्ण तुम्ही जर बाबासाहेबांना स्वीकारलं ना तर तुम्हाला कोणाची हिंमत नाही होणार तुमच्यावर अन्याय अत्याचार करण्याची ना आमच्या समाजाचं कसं झालं माहितीये का इकडे आड आणि इकडे वीर झाल्यासारखं झालेलं आहे जन्मापासून सर्टिफिकेट वर हिंदूच आंबार असतं हिंदू लागणार ना लाग लाग ना त्याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन काय भेटतय तुम्ही तुमची धर्मांतर करा बौद्ध म्हणून तुम्ही स्वीकारा स्वतःला याच्यातून काय तुमचा फायदाच फायदा आहे त्याच्यामध्ये कुठे नुकसान नाही होणार नाही तुमचं आता जरी तुमचा आता तुम्ही स्वतःला हिंदू म्हणून समजता तरी बाबासाहेबांनी तुम्हाला तुमच्यासाठी आणि सर्वांसाठी एक ऍप्रोसिटी म्हणून एक चांगला रक्कम कायदा करून ठेवला त्याच्यात त्यांनी हा नाही विचार केला की तो स्वतःला नंतर काय बोलणार आहे मी स्वतः हिंदू आहे की चांभार आहे की मालियाचे तेल आहे सर्व जेवढ्या बहुजन समाजातील जाती आहेत त्यांच्यासाठी त्यांनी तो अट्रोसिटी निर्माण केला ठीक आहे मी सर तो नंबर धन्यवाद साहेब चालेल ना व्हॉट्सअप कराल का टेक्स्ट मेसेज करतो हा चालेल चालेल मी फीडबॅक देतो तुम्हाला ओके ओके